हे छावा पिक्चरमध्ये आता हिने घातलेलं ते.
ओके, सॉफ्ट सिल्क आहे कांजीवरममध्ये. तुम्ही बघू शकता वर्क, खूप सुंदर असे डिझाईन्स आहे.
50चं आहे.
ओके, 350 रुपयाला आहे. तसंच तुम्हाला असे मोठ्या ह्याच्यामध्ये कापडी बॅग्स असे छोटे
ही आहे 200 रुपये.
ओके,
ही 450ला आहे.
साडेचारशे.
1150ची सेलिंग प्राईस आहे, 1050ला लावले तिथे.
ओके,
पुन्हा बाटिक आहे, लॉन्ड्री वॉश केलेलं बाटिक येतं.
1500 रुपये.
1500ला ना? ओके, शॅडो वर्क आहे ना?
आणि हा एक शॅडो वर्कमध्ये आहे.
ओके. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादरला स्काउट हॉलमध्ये आहे ना मित्रांनो. महाराष्ट्र व्यापारी पेठ सुरू आहे 28 फेब्रुवारी ते 3 मार्च. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. Address वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आलेलो आहे दादर वेस्टला. छत्रपती शिवाजी महाराज पार्क तुम्हाला दिसतं आहे आणि तुम्ही इथे समोर बघाल तर इकडे आपण आता महाराष्ट्र स्काउट हॉलला आलेलो आहे. इकडे महाराष्ट्र व्यापारी पेठ आहे, सुरू exhibition आहे 28 फेब्रुवारी ते 3 मार्चपर्यंत आहे आणि टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. चला आता आपण आहे ना हॉलमध्ये आलेलो आहे ना. हा पहिला स्टॉल आपल्याला इथे आहे ना पितांबरीचा बघायला मिळतोय. जर तुम्हाला पितांबरीच्या पावडर वगैरे पाहिजे असेल तर तेही आहे. पितांबरीचं लिक्विड पण आहे. हे भांड्याचं आहे ना लिक्विड?
हो, भांड्याचं.
काय प्राईस आहे याची?
हे आपले 1+1 आहे.
1+1. काय प्राईस आहे यांची?
त्याची 130 MRP आहे.
130 रुपये.
हो.
बरं, आणि ही कशी आहे पावडर?
हे असं 10, 15, 20% प्रत्येक प्रोडक्टवर आपण डिस्काउंट देतो.
ओके, डिस्काउंट दिलेलं आहे. 10-15% डिस्काउंट आहे प्रत्येक प्रोडक्टवर. इथे आपण बघाल तर ज्वारीचं पीठ आहे, थालीपीठ, भाजणी आहे, उपवास भाजणी आहे.
उपवास भाजणी आहे, सूप आहेत आपली.
ओके, कुळथाचं पीठ वगैरे आहे.
प्रत्येक सूप आहेत, मेथी सूप.
ओके, मेथी सूप वगैरे आहे. काय प्राईस आहे याची?
हो, सुपांचे हे 20-20 रुपयाला.
20-20 रुपयाला. बरं, अजून आपलं काय आहे प्रोडक्ट्स?
हे बेकरी प्रोडक्ट्स आहेत आपले, थालीपीठ, खरवस पावडर आहे, लिंबाची सॉस, गुल पावडर,
ओके, बेकरी प्रोडक्ट्स आहेत. ओके, खरवस पावडर वगैरे आहे. ओके, हे लिंबू सॉस आहे ना? कसं आहे?
अखंड साली सकट हे 30 रुपये.
कसं आहे? 30 रुपयाला. ओके, <clears throat> खरवस पावडर कशी आहे?
हे 80ला आहे.
80 रुपयाला. बरं, तर तुम्ही इकडे बघाल तर सगळे शेंगदाणा चटणी पण आहे, कढीपत्ता चटणी वगैरे आहे. असे खूप सारे प्रोडक्ट्स आपल्याला ह्या पहिल्या स्टॉलवरती, पितांबरीच्या स्टॉलवरती बघायला मिळतील या दादांकडे. तर ह्याच्यामधलं कोणतंही प्रोडक्ट तुम्हाला आवडलं तुम्ही इकडे बघू शकता. तेल पण आहे सगळ्या प्रकारचे. तसंच इकडे कापूर आहेत, तुपाच्या वाती वगैरे आहेत.
कापूर आहे, तुपाच्या वाती आहेत,
तर हे सगळे प्रोडक्ट्स आहेत. ते अगरबत्त्या वगैरे पण आहेत सगळ्या प्रकारच्या.
अगरबत्ती आहेत,
तुम्ही ते बघाल तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. आणि टूर व्हिजिट. ओके, कसं आहे यांचं?
पण आहे ना पितांबरी ॲग्रो टुरिझमवरती नवीन लॉन्च केलेलं आहे.
येस.
नमस्कार.
एक 5 वर्ष आम्हाला झाले. आमचं स्वतःचंच रिसॉर्ट आहे दापोलीला.
ओके. ओके.
60 एकरमध्ये पूर्ण रिसॉर्ट आहे आणि तिथे आपण इथून पॅकेज टूर चालू केले. म्हणजे ठाण्यावरून, परत बोरिवलीवरून किंवा पुण्यावरून आपण इथून पूर्ण बस सेवा, त्यांचं राहणं, त्यांचं खाणं असं पूर्ण पॅकेज असतं.
बरं.
त्यात बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत 60 एकरमध्ये, म्हणजे आकाशदर्शन, परत लोटस पार्क, बांबू पार्क केलं आपण, आयुर्तेज उद्यान केलं आहे. त्याशिवाय स्विमिंग पूल आहे, रेन डान्स आहे, किड्स प्ले एरिया आहे, ओपन जिम आहे, प्ले रूम आहे, अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत.
ओके.
जर तुम्हाला काही वेकेशन्स वगैरे काही प्लॅन करायचे असतील तर तुम्ही नक्कीच विजिट करा.
तर कोणते कोणते आपल्याकडे म्हणजे ठिकाण आहेत?
राजापूर आहे आणि दापोली, हे दोन्ही आपल्याकडे आपले स्वतःचे रिसॉर्ट आहेत.
ओके. दापोली.
जे राजापूरचं आहे तिथे तुम्ही आलात तर तुम्हाला तुमच्या घरी आल्यासारखं वाटेल, एकदम गावच्या घरी. आणि जे दापोलीचं आहे तिथे एक प्रॉपर रिसॉर्ट आहे, तिथे विविध ॲक्टिव्हिटीज आहेत. दोन्हींचं फील वेगवेगळं आहे.
ओके. आणि काय रेंज आहे प्राईस?
त्याची जी रेंज आहे म्हणजे पॅकेज टूरची, जी 13,500 राजापूरची आहे 3 रात्र 4 दिवसाची, आणि दापोलीची 2 रात्र 3 दिवसाची जी आहे ती 12,000 आहे.
बरं. आणि जर हे पॅकेज कोणाला पाहिजे असेल तर कसा कॉन्टॅक्ट करायचा?
आमच्या वेबसाईटवर गेलात तरी ना कॉन्टॅक्ट नंबर मिळतील तुम्हाला, किंवा मी जे पॅम्पलेट्स आहेत त्याच्यावर आमचे नंबर आहेत.
बरं. ओके. तर तुम्ही इकडे बघू शकता, तुम्हाला डिस्प्लेवरती नंबर दिसतच असेल, तर नक्कीच तुम्ही इकडे कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा इथेही तुम्हाला काही नंबर आता दिसतीलच कॉन्टॅक्ट नंबर, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जर पॅकेजेस पाहिजे असतील तर अधिक माहिती घेऊ शकता. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि नमस्कार ताई, काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. माझ्या ॲक्च्युली 250पासून 1000पर्यंत नाईटी आहेत. त्याप्रमाणे वन पीस, कप्तान, फ्रॉक, फिडिंग नाईटीज हे सर्व अवेलेबल आहे.
बरं
250पासून 1000पर्यंत नाईटी आहेत.
बरं. आणि काय साईज आहे?
साईज 250वाली सगळी रेग्युलर साईज आहे.
ओके.
त्याचप्रमाणे स्लिम फिटमध्ये पण आहेत नाईटी, रेग्युलर साईज आहे.
ओके. 250वाले कोणते आहेत?
250वाले हे येणार,
हे आहेत का? बरं.
ही 250वाली येणार, ही 300वाली येणार, ही 650 700चा रेंज आहे.
250 300वाले. ओके.
आणि हे सर्व वन पीस आहे, हे सगळे वन पीस आहे.
हे सगळे वन पीस आहेत ना? बरं. हे काय काय रेंज आहे वन पीसची?
ही रेंज येणार तुम्हाला 950, 850, 950 वन पीस असे येणार वन पीस,
850, 950. ओके. तुम्ही ते आपण एक वन पीस बघतो आहे, तर असा तुम्हाला वन पीस बघायला मिळेल.
असे वन पीस.
ओके. ह्याच्यामध्ये साईज येते का वन पीसमध्ये?
हां, याच्यावर साईज येते एलपासून एमपासून 3XLपर्यंत साईज आहे.
ओके. बरं. आणि यांची रेंज 850पासून सुरुवात होते.
750,
750. ओके. 750 रुपयापासून सुरुवात होते ते 950पर्यंत आहे.
950. हा अल्पाईनमध्ये येणार नाईटी, ही अल्पाईनची नाईटी 800ला येणार.
खूप सुंदर असे. ओके. ओके, 800ला अल्फाईनच्या नाईटी जर तुम्हाला पाहिजे असेल नाईट गाऊन तर त्याही आहेत. तर नक्कीच तुम्हाला ह्याच्यामधलं कोणतंही आवडलं तर ताईंच्या स्टॉल इकडे येऊन. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार,
नमस्कार.
काय काय आपल्या स्टॉलवर?
माझ्याकडे सगळे मटेरियल्सच आहे. टॉप बॉटम पण आहेत आणि बाकी सगळी कापड आहेत.
ओके, आणि हे बांधणीच आहे का?
हां, बांधणीमध्ये आता कलेक्शन भरपूर आलेलं आहे. ही सॅटिनची जामनगरची बांधणी येते.
ओके.
ही दिसते छान, कॉन्ट्रास्ट त्याला बॉटम येतं आणि टिकायला चांगली असते ही बांधणी.
ओके,
त्याच्यामध्ये कलर्स खूप छान छान आलेले आहेत त्याचे.
काय प्राईस आहे याची?
1150ची सेलिंग प्राईस आहे, 1050ला लावले तिथे.
ओके.
पुन्हा बाटिक आहे, लॉन्ड्री वॉश केलेलं बाटिक येतं. याची क्वालिटी बघा, म्हणजे ह्याला फ्रंट बॅक दोन्ही साईडला बाटिक प्रिंट असते.
ओके. हां.
हा दुपट्टा येणार टू टोनमध्ये आणि हा सलवार.
ओके.
दिसतात छान, लाइनिंगची गरज नसते आणि टिकायला चांगलं. त्याच्यामध्ये पण भरपूर कलर्स आले आहेत.
ओके, खूप सारे कलर्स आहेत.
हां, छान छान कलर आहे. तर गरमीतून चांगली आहे वापरायला.
बरोबर.
पुन्हा कॉटनचे रेग्युलर कॉटन आहेत, हे 650 पासून आहे.
650 बस.
इरकली आहे, कर्नाटकी इरकलचे.
ओके, इरकल आहे.
आणि याच्या साडी इझिली मिळते, ड्रेस पीस मिळत नाही. हे स्पेशली आम्ही बनवून घेतो ऑर्डर देऊन.
ओके.
त्याच्यात पण कलर चार्ट आहे. हे 7.5 मीटरचं कापड येतं टोटल, मसराईजवाले येतात ते, कॉटन मसराईज.
ओके.
नंतर असे सिल्कमध्ये येतील हे, विचित्रा सिल्कमध्ये. हे सगळे इरकली आहे ती 1450ला आहे, हे 1650ला आहे.
1650.
हां, ह्याला लायनिंग सकट येणार, With lining.
ओके.
पुन्हा हे ऑर्गॅन्झा पीस आहे, हे पण विथ लायनिंग 1450ला येणार.
ऑर्गेन्झा 1450. ओके.
पुन्हा हे कॉटनचे आहेत बघा, हे सगळे 1250 आणि 1350 रेट.
ओके, 1250, 1350. ओके.
कॉटन, लिनन कॉटनचे आलेले आहेत. हे पण आता सहसा मिळत नाही, जरी मिळाले ना बाहेर जरी भेटले तरी त्याचे रेट जास्त असतात.
ओके.
हे खूप छान वाटतात, शिवल्यावर सुंदर वाटतात आणि टिकायला खूप असतात ते पीस.
ओके.
त्याच्यामध्ये पण कलेक्शन भरपूर आलेलं, स्पेशली गरमीसाठी भरलेले आहेत हे.
हां.
असे पॅचवर्कवाले सगळे पीस आहेत ते, असे पण आहेत त्याच्यामध्ये, ते पण वेगवेगळे पॅटर्न्स आहेत.
ओके, कसे आहे ते?
लिननचे ते 1450ला आणि हे सगळे 1250.
1250. बरं.
पुन्हा मसलिन सिल्कमध्ये आहेत, असे हे लावलेले आहेत. मसलिनचे पण आहेत ना, विदाऊट लायनिंग शिवता येतील.
ओके.
ह्याच्यामध्ये पण कलर चार्ट छान आहे आणि हे सगळे हँडवर्क केलेलं आहे पूर्ण पीस आहे.
हँडवर्क केलेलं.
ह्याच्यात पण रंग छान छान आहे, सगळे 1450ला.
1450.
हां, पुन्हा असे वर्क्स येतील हे बनारसी दुपट्ट्यांमध्ये, त्याच्यात पण खूप छान कलेक्शन आलेलं आहे आता.
ओके.
हां, ह्याच्यामध्ये पण आहे, पुन्हा मोडाल सिल्क आहेत. तर खूप काही आहे पण हे एवढं दाखवू शकत नाही आहे. आता हे टॉप बॉटम पण आहेत बघा असे. हे डिपेक्स ब्रँडचे आहेत. ह्याची सेलिंग प्राइस 1050च आहे, ते 850ला लावलेले आहे. ह्याचं फार्मा एक दाखवते जस्ट एक पीसचा, पण ह्याचं कसं रंगाची 100% गॅरंटी आहे. तर किती डार्क रंग असतील ना तरी ते रंग जात नाही. पॅटर्न खूप सुंदर आहे, लेंथ चांगली असते, पॉकेट दिलेले आहेत त्याला.
ओके.
साईजेस आहे एल पासून XXXL पर्यंत.
हां.
टॉपला पण पॉकेट आहे आणि बॉटमला पण पॉकेट दिलेले आहे.
ओके, याला पॉकेट आहे.
हे असे फ्री साईज म्हणजे ह्याला थाईजला चांगलं देतात कापड.
ओके, फ्री साईज असते का? ओके.
एल पासून 3XL पर्यंत ह्याच्यात पीसेस मिळतील वेगवेगळे.
चालेल. यांची काय रेंज बोललात?
हे 850ला बघ.
850ला आहे. ओके.
बस, अजून पण आहेत व्हरायटीज, व्हिजिट द्या बस.
ओके.
आता आज आणि उद्या, उद्या शेवटचा दिवस आहे आमचा स्काउट हॉलला.
ओके, नक्की, thank you.
Thank you so much.
चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते आपले कापडी पिशव्यांचं आहे ना हे?
हो का?
बरं, पाऊच आहे.
पाऊच आहे त्याचं 120ला.
काय प्राईज आहे याची? ओके. आणि साईड कसे आहेत? Side pouch, mobile cover 150चे.
हे mobile cover आहे 150चे.
ओके.
असं ज्वेलरी ठेवायला आहे, 8 कप्प्यांचं आहे.
ओके, ज्वेलरी बॉक्स आहे का?
हां,
ओके, ज्वेलरी बॉक्स बघतो आपण कपड्यांमध्ये. किती कप्पे आतमध्ये याला?
8 कप्पे आहेत त्याला, 8.
8 कप्पे आहेत. ओके, 8 कप्पे आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्ही कोणतीही आपली ज्वेलरी ठेवू शकतात. ज्वेलरी बॉक्स काय प्राईज आहे याची?
350चं आहे.
ओके, 350 रुपयाला आहे. तसंच तुम्हाला असे मोठ्या ह्याच्यामध्येही कापडी बॅग्स असे छोटे तुम्हाला 150मध्ये, हे 170ला आहेत. 180 रुपयाला असे बॅग्स तुम्हाला इथे बघायला मिळतील, खूप सुंदर असे. तर कापडी बॅग्स आपण यांच्याकडे बघतोय. मोठे कसे आहेत बॅग्स या?
या 450, 450, म्हणजे 300 ते 500 पर्यंत.
ओके, 300 ते 500च्या रेंजमध्ये आहे.
ह्या बरवाच्या लिपस्टिक्स आहेत गाईच्या तुपापासून.
ओके, बरवाचे सगळे प्रोडक्ट्स आहेत, तुम्ही ते बघू शकता. लिपस्टिक्स वगैरे आहे. तर तुम्हाला बरवाचे प्रोडक्ट्स किंवा कापडी पिशव्या वगैरे काही घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला आहे ना ज्वेलरीचा स्टॉल बघायला मिळतोय. खूप सुंदर अशा ज्वेलरी आपण इकडे बघतो आहे. नमस्कार ताई, किती रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे?
नमस्कार. माझ्याकडे 100 रुपयापासून मंगळसूत्र आहेत आणि सगळे प्रकार, एकतर फॅब्रिक ज्वेलरी पण आहे.
बरं. ओके, कशी आहे ही?
ही आहे 200 रुपये.
ओके,
ही 450ला आहे.
450.
आणि बाकी मोत्यामध्ये ज्वेलरी आहे. ही पैठणीची ज्वेलरी आहे.
ओके,
ही ब्रोकेडची ज्वेलरी आहे. आणि इयर कफ आहेत. हे इयर कफ घातलेले आहे.
इयर कप्स आहेत. ओके, हे असे ना. ओके, कसे ते?
हे 250चे आहेत, ते 300चे आहेत.
ओके, 250 आणि 300 रुपये. ओके.
हां, ही नथीचं ब्रेसलेट आहे.
ओके.
त्याच्यानंतर हे हे छावा पिक्चरमध्ये आता हिने घातलेलं
ओके, ह्याला काय म्हणतात?
इयर चेन म्हणतात.
एअर चेन म्हणतात ना. काय रेंज आहे याची?
ही 550ला आहे.
550ला. ओके, तर तुम्ही बघू शकता छावा पिक्चरमध्ये घातलेली अशी इयर चेन आहे. आणि खूप सुंदर अशी इथे आपण ज्वेलरी बघतोय. मंगळसूत्र कसे आहेत ताई? ओके, चंद्राचं पण आहे.
चंद्राचं पण आहे.
ओके,
मंगळसूत्र 100 पासून सुरुवात आहे.
100 रुपयापासून सुरुवात आहे.
हो, आणि याला माझ्या स्टॉलवर खूपच मागणी आहे. 300 रुपयाला आहे फक्त.
ओके, इयरिंग्स मिळणार आहेत.
त्याच्याबरोबर असे इयरिंग्स आहेत. आणि इनव्हिजिबलमध्ये भरपूर व्हरायटी आहे की आता सध्या ट्रेंडमध्ये असलेलं इनव्हिजिबल.
बरं. हो. ओके, इनविजिबलमध्ये ट्रेंडिंगमध्ये असलेले नेकलेसेस आपण इथे बघतोय. खूप सुंदर असे 250 रुपयापासून सुरुवात आहे.
हे 250 रुपयाला आहे. हां, आणि जर इयरिंग्स हवे असेल तर वेगळे पण आहेत 100 रुपयाला.
100 रुपयाला. ओके, तर खूप सुंदर असा ज्वेलरीचा स्टॉल आपण बघितला. तर ह्याच्यामधली कोणतीही ज्वेलरी तुम्हाला आवडली ना तर नक्कीच तुम्ही ताईंच्या या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय आपल्या स्टॉलवर?
नमस्कार. माझ्या स्टॉलवरती सगळ्या प्रकारचे पापड आहेत, प्लस बिस्किट आहेत, घरगुती मसाले आहेत मंचुरियनचा.
ओके, पापड आहे. ओके.
याच्यामध्ये स्पेसिफिक ज्वारीचे पापड आहेत, नाचणीचे आहेत, हे रेड चिली तिखट पापड.
साबुदाणा आहे, मक्याचा आहे, घरगुती मंचुरियन मसाला आहे.
कसे ते?
हे 100ला आहे, त्याची कॉस्ट आहे 130 आहे खरी, पण घरगुती आहे, त्याच्यामध्ये अजिनोमोटो वगैरे हा प्रकार वापरला जात नाही.
100 रुपयाला. ओके.
हे सगळं होममेड आहे माझं.
आणि यांची काय रेंज आहे?
हे एकदम स्वस्त आहे, 60ला एक 100ला दोन विकते मी.
ओके.
सगळ्यामध्ये बिस्किट पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
कसे आहे ते बिस्किट?
बिस्किट पण सेम भाव आहे, 60ला एक 100ला दोन. हे मुगाचे आहेत आणि हे मल्टीग्रेन आहे.
मल्टीग्रेन ना?
हे सगळं घरगुती आहे माझं.
ओके. तर ह्याच्यामधलं कोणताही प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचं असेल ना, 60ला एक 100ला दोन.
दोन 20 रुपये आम्ही कमी करू.
ओके. तर नक्कीच ताईंच्या या स्टॉल नक्कीच ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. मंचुरियन पीठ पण आहे आणि बिस्किटं पण आहे, तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार दादा, काय आहे आपल्या स्टॉलवर?
नमस्कार. ब्रँडचं नाव आहे मृणाक्षी कलेक्शन. त्याच्या थ्रू आपण आणले आहेत लखनवीचे तुमच्यासाठी शॉर्ट टॉप्स आणि लॉंग टॉप.
ओके.
चंदेरीमध्ये तुम्ही बघू शकता, शेडेड आहे, 900 रुपयाला.
900 रुपयाला. बरं.
मल कॉटनमध्ये 750ला आहे आपल्याकडे, हे बघा.
मल कॉटनमध्ये
येस. आणि हा ब्रासो प्रिंटमध्ये आहे आपल्याकडे 900ला, प्युअर कॉटन, 900 रुपये.
ब्रासो पॅन्ट. ओके. काय काय रेंज आहे याची? 900 रुपयाला.
स्टार्टिंग रेंज शॉर्टची आपल्याकडे 550 आहे. 550पासून सुरुवात आहे रेग्युलर कॉटनमध्ये. मल कॉटनमध्ये स्टार्टिंग रेंज आपली 850 आहे.
ओके, 850.
हां, लॉंग कुर्ती 850पासून सुरुवात आहेत आपल्याकडे.
हो.
आणि व्हरायटी म्हणून चंदेरीचे पीसेस आणले आहेत.
ओके, चंदेरीचे आहेत.
चंदेरी, येस, ऑम्ब्रे शेडमध्ये 1500, 1500 रुपये.
ओके, काय रेंज आहे याची दादा? 1500ला ना? ओके.
आणि हा एक शॅडो वर्कमध्ये आहे शेडेड.
शॅडो वर्क आहे ना?
येस,
ओके. आणि ही साईज काय?
36 to 40 50पर्यंत सायझेस अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके. तर खूप सुंदर असं आपण दादाच्या स्टॉलवरती.
साईडला आपण बघू शकता, पॅन्ट्स प्लाझो आहे, पठाणी पॅन्ट पण आहे आपल्याकडे.
ओके, प्लाझो आहे ना? कशी आहे त्या?
जॉर्जेटमध्ये 700ला आहे प्लाझो.
700. हां. आणि हा
पठाणी 850ला आहे, प्लाझो 850ला आहे.
850. ओके, प्लाझो पण आहे, 850ला आहे.
आहेत आपल्याकडे 850ला.
ओके. तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण दादांच्या स्टॉलवरती बघितलं. शॉर्ट आणि लॉंग कुर्त्याही बघितल्या. तर नक्कीच तुम्ही दादांच्या या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
Thank
आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, दीप क्रिएशन म्हणून. नमस्कार ताई, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. माझ्याकडे सगळे होम डेकोर आयटम्स आहेत, ज्यामध्ये हँडमेड केलेली तोरणं, त्याच्यानंतर दिवे, रांगोळ्या, तसेच गणपती बॅकड्रॉप डेकोरेशनसाठी, दिवाळी डेकोरेशन, हळदी मेहंदीसाठी तुम्हाला काहीही मिळेल.
ओके. हो. ओके. हे शुभलाभ आहेत ना? तर कसे ते?
शुभलाभ. हे 120चे आहे.
120. ओके.
हां, हे बघा, हे अशा प्राजक्ताच्या, ह्या अशा जुईच्या छान माळा आहेत.
ओके, माळा आहेत. कसे त्या?
ह्या सगळ्या फॅब्रिकमध्ये आहेत.
ओके.
250पासून रेंज आहे त्याची.
50 रुपयापासून 250.
250. हां.
ओके, रेंज आहे. बरं.
असं हे शुभलाभ आहे, खूप सुंदर आहे, वॉशेबल आहे हा.
आणि हे काय आहे? शुभ लाभ आहे. बरं. वॉशेबल आहेत का? बरं. काय रेंज आहे याची?
याची 650 रेंज आहे.
650. ओके. हे आपण हँगिंग वगैरे करू शकतो. तुम्ही हे हँगिंग पण करू शकता. खूप सुंदर असे इथे प्रोडक्ट्स आहेत. असे आपण लक्ष्मीची पावलं बघतो आहे. तसंच इथे फ्रेम पण आहेत ना?
हो, स्वामींच्या वगैरे खणावर केलेल्या फ्रेम आहे.
ओके. स्वामींच्या आहे. ओके, खणावरती केलेल्या.
हा, अशी समई रिंग आहे, समई पट्टी आहे ही.
ओके. ओके. समई पट्टी आहे.
हा, ही तुम्ही साईजनुसार करू शकता.
बरं. ओके.
साईजनुसार त्याची प्राइस ठरते.
ओके. तसंच पुढे काय आहे?
हे हार आहेत छोटे जुई, हा असे प्राजक्त वॉशेबल, सगळं फॅब्रिकमध्ये आहे.
छोटे हार आहेत. बरं. हे वॉशेबल आहेत ना? ओके.
हे सुद्धा साईजनुसार तुम्ही बनवून घेऊ शकता.
बरं.
वेण्या आहेत छान
ओके, वेण्या आहेत. बरं, कशा त्या?
सुंदर अशा. या 100 रुपयापासून आहेत.
100 रुपयापासून.
100, 150 असे वेगवेगळ्या आहेत, तशाच प्राइस तुमची हे होणार.
ओके. ओके. खूप सुंदर अशा वेण्या वगैरे आहेत. आणि करंडच आहे ना?
हो, करंडा आहे कुंकवाचा.
ओके. खूप सुंदर असा कुंकवाचा करंडा आपण इकडे बघतो आहे. ह्याच्यामध्ये साईज येते का?
साईज नाही, हीच साईज.
ही साईज आहे का? ओके. खूप सुंदर असा कुंकवाचा करंडा बघतो आहे. खूप
ह्याच्यामध्ये कॉईन वगैरे असं काही छोटंसं गिफ्ट म्हणून पण तुम्ही देऊ शकता.
ओके. तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण दीप क्रिएशनवरती बघितलेलं आहे. तुम्ही ते बघू शकतात. तर ह्याच्यामधलं काही आवडलं. आणि आता गुढी येते, गुढीपाडवा येतोय, तर गुढी वस्त्र आहेत केलेली खूप सुंदर अशी. हे रेडीमेड आहे ना?
गुढी वस्त्र तुम्हाला मिळतील.
हां.
त्याच्यामध्ये दोन पॅटर्न्स वेगवेगळे आहेत. त्याच्यानंतर त्याच्यावरती लावलेला जो चाफ्याचा हार आहे,
हार आहे, बरोबर. गुढीवरती लावलेला हार. ओके. चाफ्याचा.
असे हार मिळतील तुम्हाला चाफ्याचे.
ओके.
त्याच्या आंब्याची पानं आहेत त्याला खाली लावलेली अशी.
हो. ओके. तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण बघितलं ताईंकडे. तर तुम्ही केळीचे पाने हे केळवणासाठी आहे ना?
केळवणासाठी तुम्ही नैवेद्याला वगैरे पण वापरू शकता, पण प्लॅस्टिक आहे जे तुम्ही वॉशेबल आहे, फोल्ड करून ठेवू शकता, काहीही होणार नाही असं.
ओके. अरे वा, मस्त.
हा, खूप सुंदर असं आहे.
ओके.
ह्याच्यावर जेवू शकता तुम्ही डायनिंगवर किंवा टिपॉयवर, सर्विंगसाठी, जेवणासाठी, नैवेद्यासाठी वापरू शकतो. पण हे प्लॅस्टिक आहे, पण क्वालिटी ह्याची चांगली आहे.
ओके. ओके. तर खूप सुंदर असं कलेक्शन बघितलं आणि ह्याच्यामधलं कोणतंही कलेक्शन जर तुम्हाला आवडलं ना, तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता किंवा ऑनलाईन कोणाला पाहिजे असेल तर कसं कॉन्टॅक्ट करायचा?
मला व्हॉट्सअप माझा नंबर आहे 9545668366. ह्याच्यावर व्हॉट्सअप कॉल किंवा कॉलिंग करून मला नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
Thank you. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. माझ्याकडे अशा ऑर्गन्झा,
ओके.
अशी ऑर्गन्झा पैठणी आहे,
ओके, ऑर्गेन्झा पैठणी आहे का? ही विथ ब्लाऊज येते?
विथ ब्लाऊज आहे.
ओके.
त्याच्यानंतर अशी आहे, ही बनारस सिल्कमध्ये आहे.
बनारस सिल्कमध्ये.
काय रेंज आहे याची?
ती 2850.
2850. ओके.
त्याच्यानंतर अशी बँगलोर सिल्क आहे.
ही कशी आहे ताई?
2500.
2500 रुपये. ओके.
कलर आहे तसे.
असे कलर्स येणार आहेत. ओके. ही बँगलोर सिल्क आहे ना?
हो, बँगलोर सिल्क.
ओके. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स बघायला मिळतील.
कलर आहे त्याच्यामध्ये असे आहे.
ओके.
ही पटोला आहे, पटोला सिल्कमध्ये
पटोला आहे, पटोला सिल्क. ओके. ही कशी आहे ताई?
1250.
1250.
ही अशी सॉफ्ट सिल्क आहे कांजीवरममध्ये.
ओके. सॉफ्ट सिल्क आहे कांजीवरममध्ये. तुम्ही बघू शकता वर्क, खूप सुंदर असे डिझाईन्स आहे. ह्याची काय रेंज आहे ताई?
2100ची.
2100. ओके.
त्याच्यानंतर अशी पिचवाई आहे कलमकारीमध्ये.
ओके. कलमकारीमध्ये पिचवाई. ओके. खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. ही विथ ब्लाऊज येते?
विथ ब्लाऊज आहे, सगळे विथ ब्लाऊज येणार आणि डिझाईन वेगवेगळे आहे त्याच्यामध्ये.
ओके, विथ. ओके. याच्यामध्ये डिझाईन्स येणार वेगवेगळ्या. आणि काय रेंज असेल ही?
2500ची आहे.
2500 रुपये. ओके. तर
असे काश्मीरी वर्कमध्ये आहे तसं.
ओके. तर खूप सुंदर असे काश्मीरी वर्कमध्ये पण आपल्याला इथे.
टिश्यू सिल्क आहे, ऑर्गन्स आहे, ते भरपूर व्हरायटी आहे.
ओके.
जसे ड्रेस मटेरियल आहे.
ओके. ड्रेस मटेरियल काय रेंज आहे यांची?
1250.
1250. ओके. तर ड्रेस मटेरियल वगैरे आहेत. पैठणी बघितल्या, खूप सुंदर अशा साड्या बघितल्या ताईंच्या स्टॉलवर.
असं पश्मिनी सिल्कमध्ये आहे, भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे.
खूप. ही कोणती? Kashmiri silk.
Pashmina, pashmina Silk.
Okay. Pashmina silk. Pashmina silk म्हणून ही साडी आहे. तर खूप सुंदर अशी आहे. ह्याची काय रेंज आहे?
1550.
1550. ओके. तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण ताईंच्या स्टॉलवरती बघितलं. तर ह्याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. आणि ऑनलाईन ऑर्डर घेता तुम्ही?
हो, घेतो मग.
काय कॉन्टॅक्ट नंबर आहे?
976276895.
ओके. तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला येऊन आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय काय दादा आपल्या स्टॉलवर?
स्टॉलवरती बेळगावचा कुंदा आहे आपल्याकडे स्पेशल.
हो.
ज्वारी, बाजरी, नाचणीची बिस्किट आहेत, जी आपली गुळामध्ये नेहमी असतात.
मिस. हो हो.
ठीक आहे, ऑर्गॅनिक गुळामध्ये, काळ्या गुळामध्ये आणि विदाऊट प्रिझर्वेटिव्ह आहे.
ओके.
एक नमकीन शंकरपाळी आहे, मल्टीग्रेन चूड आहे, पापड आहेत आपल्याला आणि हे होममेड चकली आहे.
हां. हो. चकल्या आहे.
हां, नाचणी चकली आहे, मूगडाळ चकली आहे, मेथी पुरी आहे आणि नाचणी पुरी आहे आणि गव्हाचे बिस्किट्स आहेत.
बरं. गव्हाचे बिस्किट आहेत. तर ह्याच्यामधलं काही आवडलं तर नक्कीच तुम्ही दादांच्या स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकतात आणि त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
नंबर आहे.
दादांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेवर दिसतच असेल. Thank you.
स्टॉलवर सगळ्या नाईटी आहेत, कॉटनमध्ये आहेत, अल्फाईनमध्ये आहेत, नाईट ड्रेस आहेत, शॉर्ट नाईटी आहेत, फिडिंग नाईटी आहेत, ए लाईनमध्ये नाईटी आहेत, मिररमध्ये वर्कमध्ये आहेत.
बरं. ओके. आणि फ्री साईजमध्ये आहेत?
फ्री साईजमध्ये सुद्धा आहेत.
बरं.
L, M, XL, XXL साईजमध्ये आहेत.
ओके. तर तुम्हाला आपण इकडे बघतोय नाईटीचा आपल्याला स्टॉल हा बघायला मिळतो आहे.
ह्या अशा येतील, प्लेट्समध्ये नाईटी येतील.
हां.
त्यानंतर ह्या शॉर्ट नाईटी येतील.
ओके. शॉर्ट.
त्यानंतर ह्या जयपुरीमध्ये येतील.
ह्या वर्कमध्ये अशा येतील. ह्या मिरर वर्कमध्ये, एम्ब्रॉयडरीमध्ये आहेत.
ओके.
त्यानंतर असे नाईट ड्रेस येतील.
ओके, नाईट ड्रेस आहेत.
कॉटनमध्ये, सॅटिनमध्ये सुद्धा आहेत. त्यानंतर हे बाटिकमध्ये आहेत, प्युअर कॉटन ए लाईनमध्ये बाटिक.
ओके.
ह्या सुद्धा बाटिकमध्येच आहेत, पण एम्ब्रॉयडरी येणार.
हां.
हा ए लाईनमध्ये, हा शॉर्टमध्ये आहेत, हे अल्फाईनमध्ये आहेत.
हां.
त्यानंतर हे साधं कॉटन आहे. त्यानंतर नाईट ड्रेस आहे, स्मोकिंग गाऊन आहेत.
ओके. तर खूप सुंदर असं आपण गाऊनचं कलेक्शन ताईंच्या स्टॉलवर बघितलं. नक्कीच तुम्ही ताईंच्या या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. ह्याच्यामधले कोणतंही जर गाऊन वगैरे आवडलं तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. Thank you.
Number आहे माझा नंबर आहे 9969530593.
Okay, तर Online पण कॉन्टॅक्ट करू शकतो.
Thank you. हो, online.
Okay, thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.